अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दिनांक बारा एप्रिलला म्हणजे शनिवारी आहे चैत्र पौर्णिमा. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येतच असते आणि प्रत्येक पौर्णिमेचे महत्त्व देखील वेगवेगळे असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये चैत्र पौर्णिमेला विशेष असे महत्त्व दिले जाते, कारण हिंदू नवीन वर्षाची सुरुवात ही चैत्र नवरात्रीने सुरू होते आणि ही चैत्र नवरात्र देखील चैत्र महिन्यामध्ये साजरी केली जाते. त्यामुळे ही पौर्णिमा अत्यंत शुभ मानली जाते. तसेच या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमानांचा जन्म झाला होता, म्हणून या दिवशी हनुमान जन्मोत्सव देखील साजरा केला जातो. या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णू, भगवान हनुमान यांची पूजा केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले काही प्रभावी उपाय केले जातात. आज या व्हिडिओमधून मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. आपल्याला या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आंब्याच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने एका रात्रीत बघा तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कठीणातील कठीण इच्छा पूर्ती होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. तर असा हा आंब्याच्या पानांचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला आज या व्हिडिओमधून मी शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये मी जो उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत ज्यावेळेस तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला आंब्याच्या पानांचा हा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला आंब्याची बघा आंब्याची पाने जी आहेत तर ती समृद्धी, प्रजनन क्षमता आणि वाईटावरती चांगल्यांचा विजय यांचे प्रतीक आहे. आंब्यांची पानं ही अतिशय पवित्र असून धार्मिक विधींमध्ये आंब्याच्या पानांचा वापर केला जातो. अनेक वेळा विधीपूर्वी एका नारळाजवळ कलश किंवा पाण्याच्या भांड्यावर ठेवल्याचे तुम्हाला पाहिलेच असेल. या विधींमध्ये देखील आंब्याची पाने हे देवांच्या अवयवांचे प्रतिनिधित्व करतात आणि नारळ जो आहे तर तो दिव्य मस्तकाचे प्रतीक आहे. या घटनांचे मिलन शुभप्रसंगी देवतांच्या उपस्थितीचे प्रतीक आहे. त्याचबरोबर आंब्याची पाने ही लक्ष्मीचे एक शक्तिशाली प्रतीक देखील मानले जाते, जी समृद्धी आणि शुभतेचे प्रतीक आहे. त्यामुळे या झाडाचे धार्मिक महत्त्व जे आहे तर ते खूप आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये आंब्याची पाने ही खूपच शुभ मानली जातात, म्हणून या झाडाच्या पानांपासून ते लाकडांपर्यंत पूजा केली जाते. जर आपण चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आंब्याच्या पानांचा हा उपाय जर केला तर आपल्या जीवनातील सर्व समस्या आणि त्रासापासून मुक्ती मिळते आणि भाग्य उजळल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर घरातील आपल्या वास्तुदोष देखील दूर होत असतो. तसेच हा उपाय केल्याने व्यक्ती कर्जमुक्त होतो आणि इतर संकटातून दूर राहतो. जर तुम्ही आर्थिक समस्यांसह इतर संकटांमुळे अडचणीत असाल तर हा उपाय तुम्ही अवश्य करा. हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. जर तुमच्या आसपास एखादी पवित्र नदी असेल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही स्नान करू शकता किंवा घरच्या घरी देखील तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि गंगाजल टाकून स्नान करू शकता. यामुळे आपल्याला बघा आपल्या घरामध्ये आपल्या स्वतःमध्ये जर काही दोष असतील, निगेटिव्हिटी असेल, नकारात्मकता असेल तर ती निघून जाण्यास मदत होते आणि आपले शरीर जे आहे तर ते पवित्र होते. जेव्हा आपलं शरीर हे पवित्र असते आणि आपण एखादी सेवा किंवा उपाय करत असतो तेव्हा त्या सेवेचं आणि उपायाचं शीघ्र फळ आपल्याला प्राप्त होतं. स्नान करून झाल्यानंतर आपल्याला देवघरातील देवतांची पूजा करून घ्यायची आहे. आपल्या कुलदेवीची पूजा करून घ्यायची आहे. त्याचबरोबर या पौर्णिमा असल्यामुळे कुलदेवीला तुम्हाला कुमकुम अर्चन देखील करायचं आहे. कुलदेवीची ओटी भरायची आहे. जर तुम्ही चैत्र नवरात्रीमध्ये तुमच्या कुलदेवीची ओटी भरली नसेल तर या चैत्र पौर्णिमेला आवर्जून तुम्हाला कुलदेवीची ओटी भरून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण प्रसन्न करायचं आहे. त्यानंतर हे उपाय तुम्ही करू शकता. आता पहिला जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला सकाळी करायचा आहे. बघा, सकाळी बारा वाजायच्या अगोदर तुम्हाला हा पहिला उपाय जो आहे तर तो करायचा आहे. यानंतर जे दोन उपाय मी तुम्हाला सांगणार आहे आंब्याच्या पानांचे तर ते तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. जर तुमच्या घरावरती कोणी नकारात्मक शक्तीचा प्रयोग केला असेल, घरामध्ये काही नकारात्मकता निर्माण झालेली असेल, त्यामुळे तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतील, मग ही भांडणे नवरा बायकोंची असतील, आई मुलांची असतील किंवा घरातील मुलं जी आहेत तर ती सतत हट्टीपणा करत असतील, किरकिर करत असतील, घरामध्ये पैसा टिकत नसेल, पैसा येण्याचे सर्व मार्ग बंद झालेले असतील, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, घरामध्ये कोणतेही शुभकार्य जे आहे ते तुमचं निर्विघ्नपणे पार पाडत नसेल, सतत आजारपण असेल, घरातील मुलं किरकिर करत असतील तर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला आंब्याची अकरा पानं जी आहेत तर ती आणायची आहेत आणि ती स्वच्छ धुवून काढायची आहेत. पान घेत असताना ती चांगली घ्या, कुठेही फाटलेली किंवा कीड लागलेली खराब अशी पाने जी असतात ना तर ती घेऊ नका. या उपायासाठी तुम्हाला अखंड पान जे आहे तर ते घ्यायचे आहेत. त्यानंतर हे पानं तुम्हाला धुवून पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि त्या कुंकवामध्ये पाणी टाकून त्याची तुम्हाला पेस्ट बनवायची आहे आणि त्या पेस्टने तुम्हाला प्रत्येक पानावरती जय श्रीराम असं लिहायचं आहे. यानंतर त्या पानाचा तुम्हाला एक तोरण बनवायचं आहे आणि हे तोरण जे आहे तर ते आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती बांधायचे आहे आणि हे तोरण बांधल्यानंतर त्याला हळदी कुंकू लावून अक्षता अर्पण करायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहे आणि ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, या आंब्याच्या पानांमध्ये काय असतं, सकारात्मक लहरी ज्या आहेत ना तर त्या खूप प्रमाणामध्ये असतात. या पानांमध्ये, या झाडांमध्ये साक्षात हनुमानांचा वास असतो आणि आणि या पौर्णिमेच्या दिवशी हनुमानांचा जन्म झाला होता, त्यामुळे हनुमानांना आंबा हे फळ जे आहे तर ते अत्यंत प्रिय आहे आणि हनुमान जे आहेत तर ते संकटमोचक आहेत. विघ्न, संकट, अडचणी दूर करणारे देवता असे हनुमानांची ख्याती आहे. या दिवशी बघा हे तोरण जे आहे तर ते तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती लावतो ना, त्यावेळेस तुम्हाला तुमच्या घरात म्हणजेच काय आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी असतील, जे काही दोष असतील, जी काही निगेटिव्हिटी असेल तर ती संपूर्णपणे नष्ट होते आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदायला सुरुवात होते. आता हे तोरण जे आहे तर ते तुम्ही लावल्यानंतर दोनच दिवस तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायचे आहे. तिसऱ्या दिवशी तुम्हाला ते लगेच काढून घ्यायचे आहे. हे तोरण सुकल्यानंतर त्याच्यामध्ये निगेटिव्हिटी निर्माण होत असते आणि ही जी निगेटिव्हिटी आहे तर ती आपल्या घरामध्ये प्रवेश देखील करू शकते. म्हणून सुकलेले तोरण जे असतं ना तर ते कधीही घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायचे नाही. म्हणून फक्त दोनच दिवस हे तोरण ठेवायचे आणि तिसऱ्या दिवशी ते लगेच काढून तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहे. तुम्ही असे पद्धतीने ना हा नक्की करून हा उपाय करून बघा, तुम्हाला तुमच्या घरामध्ये अनेक चांगले बदल जे आहेत तर ते झालेले दिसून येतील. तर बघा त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत भांडणं होत असतील, घरामध्ये नेहमी अशांतता असेल, आर्थिक संकट येत असतील, पैसा टिकत नाही, कुटुंबाची प्रगती होत नसेल, घरामध्ये सततचे आजारपण आहे, दोष निर्माण झालेले आहेत, तर तुम्हाला या दिवशी काय करायचे आहे, एका ग्लासमध्ये थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे. जर गंगाजल नसेल तर शुद्ध पिण्याचं पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये दोन आंब्याची पानं जी आहेत तर ती बुडवायची आहेत आणि ते पाणी तुम्हाला त्या आंब्याच्या पानांच्या साहाय्याने घरामध्ये शिंपडायचं आहे. आणि शिंपडत असताना तुम्हाला तुमच्या कुलदेवीचे नामस्मरण करायचं आहे किंवा तुम्हाला गायत्री मंत्राचं पठण देखील तुम्ही करू शकता. आणि हे जे पाणी आहे ते संपूर्ण घरामध्ये शिंपडून घ्यायचं आहे. यामुळे असं जर तुम्ही असं केलं तर आपल्या घरातील जे काही दोष आहेत तर ते नाहीसे होतात आणि आपलं घर जे आहे तर ते पवित्र होतं. तसेच तुम्हाला जीवनामध्ये कायम कोणत्या ना कोणत्या अडचणींना साम सामना करावा लागत असेल तर प्रत्येक कामांमध्ये अडथळा येत असेल, कोणतेही काम तुमचे निर्विघ्नपणे होत नसेल, उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होत नसेल तर तुम्हाला या दिवशी आंब्याच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे, म्हणजेच पाणी अर्पण करायचं आहे. एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे, त्यामध्ये एक चमचाभर साखर टाकायची आहे आणि आंब्याच्या झाडाजवळ जाऊन तुम्हाला तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती व्यक्त करून हे जल जे आहे तर त्या आंब्याच्या झाडांना तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि पुन्हा तुमची मनातील इच्छा सांगायची आहे आणि ती पूर्ण होण्यासाठी हनुमानांना प्रार्थना करायची आहे. हा उपाय केल्याने देखील तुमच्या यशाचा मार्ग हा मोकळा होतो आणि हनुमानांच्या कृपेने तुमची प्रत्येक इच्छा देखील पूर्ण होते. कारण या वृक्षामध्ये साक्षात भगवान हनुमानांचा वास असतो. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये समजा एखादा शत्रू असेल, शत्रूचं नाव तुम्हाला माहिती असेल किंवा तुमचा कोणी एखादा गुप्त शत्रू असेल, तुमच्यावरती तो गुप्त वार करत असेल तर असा शत्रू त्रास, शत्रू दोष नष्ट होण्यासाठी देखील तुम्हाला आंब्याची दोन पानं घ्यायची आहेत आणि त्या पानावरती चंदनाने जय श्रीराम असे तुम्हाला लिहायचे आहे आणि ही पानं तुम्हाला हनुमानांना अर्पण करायची आहेत. या उपायाने हनुमानांची कृपा ही तुम्हाला प्राप्त होईल आणि जीवनातील सर्व संकटे दूर होतील. तर हा एक उपाय देखील तुम्ही हनुमान जयंतीच्या दिवशी अवश्य करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला आंब्याच्या पानांचे हे अत्यंत प्रभावी उपाय जे आहेत तर ते चैत्र पौर्णिमेला म्हणजे शनिवारी हनुमान जयंतीच्या दिवशी आवर्जून करायचे आहेत. हे उपाय जे आहेत तर ते खूपच प्रभावशाली असे उपाय आहेत आणि हे उपाय जर तुम्ही केले तर त्या उपायांचं तुम्हाला निश्चितच फळ जे आहे तर ते चांगले प्राप्त होईल. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.